अन्य सदस्य सभागृहामध्ये असावेत किंवा नसावेत हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण सकाळी सात वाजल्यापासून ही ब्रीफिंग सुरू होतात. आज चंद्रकांत बावनकुळे साहेबांना देखील ते दिल्लीमध्ये होते, परंतु नऊ पंचेचाळीसला त्यांची लक्षवेधी असल्यामुळे ते दिल्लीतनं इथं पोहोचले. मी अर्जुन भाऊंचं देखील मनापासून कौतुक करतो की नऊ पंचेचाळीसला सभागृह चालू असताना त्यांच्यासारखा ज्येष्ठ आमचा एक विधानसभेतला सहकारी इथे येऊन बसतो. आता हे दोन नंबरची तुम्ही तीन नंबरला घेणार आणि परत दहा नंबरवरनं परत दोन नंबरला येणार. माझं म्हणणं आहे की या बाबतीमध्ये आमची विनंती आहे मंत्री महोदयांची सगळ्या की असे सदस्य जर उपस्थित नसतील त्यांच्या लक्षवेधी लॅप्स कराव्यात, कारण हे होत नाही. आणि याची किती किती दिवस उत्तर देत बसायचे हे पण एकदा ठरवलं पाहिजे ना. ज्यावेळी सदस्यांना एखादा मंत्री ज्यावेळी उपस्थित सभागृहामध्ये नसतो त्यावेळी त्याच्या रोषाला आम्ही सामोरं जातो, पण ज्यावेळी सदस्य नसतो त्याचं काय? ही आता दोन नंबरची आहे आणि दोन नंबरची काल पण निर्णय याच्यावर झाला नाही, हेच झालं ना.